नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC कडनं एक महत्त्वाची ॲड येते, combine group b आणि ग्रुप c 2025ची जाहिरात आता येणारच आहे. जुलैमध्ये तुम्हाला ग्रुप बी आणि सप्टेंबरमध्ये ग्रुप सीची जाहिरात येणार आहे. मग या एक्झामचा परीक्षा पॅटर्न कसा असतो, पात्रता काय आहे, ॲड आल्यानंतर एक्झाम किती दिवसात होणार आहे, थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि याबाबत अजून काही प्रश्न तुमच्या मनात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. सो यानंतर तुम्हाला combine group b आणि ग्रुप सीची पूर्ण माहितीची सिरीज मी इथे देणार आहे. त्याबद्दल तुम्हाला काही मनात प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. जाहिरात कधी, परीक्षा कधी, शैक्षणिक पात्रता काय आणि वयोमर्यादा काय. त्यामध्ये बघा, तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीने ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी मागे पण बॅचेस खूप जास्त प्रमाणात घेतल्या होत्या. बरेचसे विद्यार्थी बॅचेसला होते. आता ग्रुप सीची मेन्स आहे तुमची बघा. सो ग्रुप सीच्या मेन्ससाठी तयारी करताना पहिल्या पेपरमध्ये इंग्लिश आणि मराठी हा सब्जेक्ट आहे. याच्यासुद्धा बॅचेस फार कमी फीमध्ये म्हणजे 499 प्लस GSTमध्ये ह्या अवेलेबल आहे. आत्ताच तुम्ही ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. दुसरं, ग्रुप बी आणि ग्रुप सीची जी पूर्व आणि मुख्य परीक्षेची जाहिरात येणार आहे त्यात पूर्व परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी किंवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे त्याला आपण म्हणूया इंटिग्रेटेड ही बॅच घेण्यासाठी ॲप डाउनलोड करा. काही शंका असेल तर ह्या नंबरवरती कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, MPSC कडनं जे अंदाजित वेळापत्रक 2025 शो करण्यात आलेलं आहे त्यांच्या वेबसाईटला, त्यामध्ये आपण जर गेलो तर बघा, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 या अंतर्गत चार वेगवेगळ्या पोस्ट येतात. सहाय्यक कक्ष अधिकारी, त्यानंतर ज्याला राज्य कर निरीक्षक PSI, दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांक निरीक्षक. आता सहाय्यक कक्ष अधिकारी ज्याला आपण म्हणतो असिस्टंट सेशनल ऑफिसर ज्याला आपण ASO म्हणतो बघा. त्यानंतर राज्य कर निरीक्षक ज्याला आपण STI म्हणतो, नंतर पोलीस उपनिरीक्षक ज्याला आपण PSI म्हणतो आणि सब रजिस्ट्रार ज्याला SR म्हणतो. असे चार गट ब चे पद आहे. यांची एक्झाम ऑब्जेक्टिव्ह आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन पेपर असणार आहे. त्यानंतर जाहिरात ही जी येणार आहे, ही जाहिरात तुम्हाला बघा जुलै 2025 म्हणजे पुढच्या महिन्यात जाहिरात येणार आहे. आणि याची एक्झाम जी होणार आहे, पूर्व परीक्षेची एक्झाम, ती होणार आहे तुमची 9 नोव्हेंबर 2025 आणि निकालाचा अंदाजित महिना आहे फेब्रुवारी 2026, म्हणजे साधारणतः डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी 3 महिन्यात तुमचा रिझल्ट लागतो आणि मग मुख्य परीक्षेचे दिनांक फायनल होतात. आता लक्षात घ्या की ग्रुप बी ची जाहिरात येणार जुलैमध्ये, एक्झाम होणार आहे 9 नोव्हेंबरला. बाकी मुख्य परीक्षेबद्दल अजून त्यांनी काही अपडेट केलेलं नाही, ते नंतर स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल. आता जसं ग्रुप बीचं आपण बघितलं तसं ग्रुप सी पण बघा. ग्रुप सी 2025 पूर्व परीक्षा, ज्यामध्ये 7 वेगवेगळ्या पोस्ट आहेत, ज्यामध्ये उद्योग निरीक्षक, इंडस्ट्रियल ऑफिसर, दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक टेक्निकल असिस्टंट, कर सहाय्यक ज्याला आपण कर सहाय्यक टॅक्स असिस्टंट म्हणतो, बिलीफ लिपिक, लिपिक टंकलेखक आणि सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक ज्याला आपण MVI म्हणतो, असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर, अशा 7 वेगवेगळ्या पोस्ट आहे. ही सुद्धा एक्झाम तुमची MCQ पॅटर्नमध्ये होणार आहे आणि याची ॲड कधी येणार आहे तर जाहिरात येणार आहे सप्टेंबर 2025ला. म्हणजे जुलैला गट बी आहे, ब आहे आणि 2 महिने लगेच सप्टेंबरला गट क ची एक्झाम आहे. परीक्षा पूर्वपरीक्षेचा दिनांक त्यांनी दिला आहे 30 नोव्हेंबर. बघा गट ब ची तुम्हाला 9 नोव्हेंबरला आहे आणि गट क ची 30 नोव्हेंबरला आहे आणि याचा रिझल्ट लागणार आहे मार्च 2026ला. मुख्य परीक्षेची डेट ते स्वतंत्रपणे तुम्हाला देणार आहे. या पद्धतीने बघितलं गट ब आणि गट क, गट क ची जी पोस्ट आहे सहाय्यक मोटार निरीक्षक ज्याला MVI म्हणतो त्याची मुख्य परीक्षा वेगळी होते. आता मुख्य परीक्षेबद्दल मी आता काही बोलत नाही, ते नेक्स्ट माझा व्हिडिओ असेल त्यामध्ये तुम्हाला मुख्य परीक्षेची डिटेल माहिती मी तुम्हाला देतो. चला पुढच्या टॉपिककडे. यासाठी बघा या गट ब आणि गट क ला तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल तर पात्रतेमध्ये पहिला मुद्दा आहे की वयोमर्यादा काय असते. वयोमर्यादेमध्ये बघा साधारणतः हे प्रत्येक पोस्ट आहे, पोस्ट नंबर 1 सहाय्यक कक्ष अधिकारी, 2 number, 3 number, 4 number post, 5 number, 6 number, 7 number, 8 number आणि 9 नंबर, 10 नंबर, 10 पोस्ट मी तुमच्या समोर ह्या ठेवलेल्या आहेत. तशा टोटल 11 आहे, पण लिपिक टंकलेखक आणि बिलीफ ह्या एकत्र करून ह्या 10 आहेत, बरोबर, 10 पोस्ट. यासाठी सर्व उमेदवार त्यांची कमीत कमी वयोमर्यादा काय असावी लागते बघा, सगळ्यांची 18 19 18 19 आहे. 18 कुणाला आहे? सहाय्यक कक्ष अधिकारी कमीत कमी 18 लागतंय. त्यानंतर इथे लागतंय कर सहाय्यकला कमीत कमी 18 लागतंय आणि दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्कला 18 लागते. बाकी सगळ्यांना कमीत कमी 19 वर्ष लागतं, 19 कमीत कमी लागतं. मग मॅक्सिमम किती वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात इथे बघा, अमागास जेवढेही कॅटेगरीमध्ये, अमागास म्हणजे काय ओपन मध्ये येतात, ओपनसाठी बघा 38 38 फक्त इथे पोलीस निरीक्षकाला 31 आहे. बाकी सगळ्यांना तुम्ही चेक करू शकता 38 38च आहे. फक्त PSI साठी तुम्हाला 19 ते 31 वर्षापर्यंतचा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, बाकी 38 पर्यंत आहे. बाकी तुम्ही जर समांतर आरक्षणामध्ये गेलात म्हणजे अनाथ, आर्थिक दुर्बल घटक आणि मागासवर्गीय म्हणजे कॅटेगरीमध्ये असलेल्या सगळ्या उमेदवारांना 43, त्यात EWS पण आलेला आहे, त्यात SCBC पण आलेला आहे. 43 वर्षापर्यंत फक्त PSI ला 34 आहे, बाकी सगळे 43 वर्षापर्यंत उमेदवार फॉर्म भरू शकतात, फक्त PSI अपवादात्मक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अमागासमध्ये प्रावीण्यप्राप्त खेळाडू जर तुम्ही असाल तर खेळाडूंसाठी तुम्हाला इथे सगळ्या ठिकाणी 43, फक्त एकाच ठिकाणी PSI ला तुम्हाला 36 आहे. त्यानंतर माजी सैनिक मध्ये तुम्ही मोडत असाल, माजी सैनिक मध्ये ओपन मध्ये असाल तर तुम्हाला फक्त PSI ला 36 आहे, बाकी सगळ्या ठिकाणी 43 आणि 38 प्लस 3 वर्ष तुमच्या याच्यातनं सर्व्हिसमधनं सर्व्हिस वजा करायची, प्लस 3 वर्ष तुम्हाला अजून सूट आहे सगळ्या ठिकाणी. त्यानंतर मागासवर्गीयामध्ये असाल तर 43 43 तुम्हाला आहे, इथे 36 आहे, सेम बाकी असणार आहे. दिव्यांग असेल तर 45 पर्यंत आहे, फक्त PSI दिव्यांग उमेदवार फॉर्म भरू शकत नाही. आणि इथे AMVI साठी पण तो अपात्र आहे. बाकी 45 वर्षापर्यंत दिव्यांग उमेदवारांना इथे फॉर्म भरता येतो. प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्हाला गट क ला फक्त सूट आहे, इथे तुम्हाला मात्र सूट नाहीये. लिपिकला बघा 45 पर्यंत तुम्हाला सूट असणार, 45 वर्षापर्यंत. भूकंपग्रस्त 45 आहे, पदवीधर अंशकालीन असाल तर 55 वर्षापर्यंत सूट असणार आहे. आता जसं वयोमर्यादा बघितली तशी शैक्षणिक अर्हता काय, टोटल तुम्हाला मी 11 पोस्ट सांगितल्या, यापैकी शैक्षणिक अर्हतेमध्ये सगळ्यांना पदवी लागते बघा. फक्त 2 पोस्ट अशा आहे, उद्योग निरीक्षक ज्याला आपण इंडस्ट्रियल ऑफिसर म्हणतो, गट क ची पोस्ट आहे, आणि दुसरी आहे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक, ही सुद्धा गट क ची पोस्ट आहे. हे 2 पद जर सोडले AMVI, हे 2 पोस्ट जर सोडले तर सगळ्या पदांना कोणताही पदवीधर, एनी डिग्री म्हणजे तुम्ही कोणताही पदवीधर असाल, आर्ट, कॉमर्स, सायन्स, कोणते इंजिनिअरिंग असू द्या, काही चालेल. अगदी तुम्ही फेल होत होत एटीकेटी होत होत जरी झाला असेल तरी चालणार आहे. बाकी ह्या 2 पदांसाठी बघा, उद्योग निरीक्षक ह्या पदासाठी तुम्हाला एकतर तुम्हाला अभियांत्रिकीमधील स्थापत्य अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयांच्या गटांशी संलग्न असलेले वस्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त, म्हणजे तुम्हाला इंजिनिअरिंग मधलं स्थापत्य सोडून उरलेले इंजिनिअरिंगचे जर तुमचं डिग्री असेल तर तुम्ही ते फॉर्म भरू शकता, किंवा तंत्रज्ञानामधले किमान पदविका म्हणजे डिग्री लागेल, आणि विज्ञान शाखेचा उमेदवार सुद्धा इंडस्ट्रियल ऑफिसरसाठी फॉर्म भरू शकतो. आणि दुसरं AMVI चं पद आहे, यासाठी तुम्हाला बघा तुमच्याकडे ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग चालेल किंवा तुमच्याकडे मेकॅनिकल इंजिनिअरिंग चालेल किंवा काही समतुल्य अर्हता असणारे इंजिनिअरिंगचे जे पद वेगवेगळ्या ब्रांच आहे ते विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकता AMVI ला. त्यानंतर पुढे बघूया आपण ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकतो का. आता एखादा ॲपियर विद्यार्थी असेल तर तो म्हणू शकतो सर मी फॉर्म भरू शकतो का? येस, तुम्ही फॉर्म भरू शकता. ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकता. फक्त मुख्य परीक्षेचा फॉर्म भरण्याच्या वेळेस तुमचा निकाल, ग्रॅज्युएशनचा निकाल लागला पाहिजे आणि तो पॉझिटिव्ह असला पाहिजे. बाकी ॲपियर विद्यार्थी फॉर्म भरू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. ह्या एक्झामला अटेम्प्ट आहेत का? नाही, अनलिमिटेड अटेम्प्ट आहे. वयोमर्यादा होईपर्यंत कितीही वेळेस तुम्ही एक्झाम देऊ शकता. त्यानंतर पुढे ग्रुप बी एक्झाम तुमची 9 नोव्हेंबरला आहे, ग्रुप सी ची 30 नोव्हेंबरला आहे. मग आता जर विचार केला तर किती दिवस तुमच्याकडे शिल्लक आहे? आता आपण आहोत जूनमध्ये, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, म्हणजे तुमच्याकडे 5 महिने सध्या शिल्लक आहे. 5 महिन्यांचा विचार करता तुमच्याकडे जवळपास 150 प्लस दिवस शिल्लक आहे. ह्या 150 प्लस दिवसांमध्ये तुम्हाला अभ्यासाला वेळ किती मिळतो त्यानुसार आता पूर्व की मुख्य अभ्यास करावा तर पूर्व परीक्षेचा तुम्ही अभ्यास करावा. आणि जर आता पूर्वचा, कारण वेळ तुमच्याकडे फक्त 5 महिने आहे, तुम्हाला माहिती असेल पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये तुम्हाला 3 महिन्यांचा कालावधी दिला जातो. आणि ह्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला दोन्हीमध्ये बघितलं तर पूर्वचा पेपर जो आहे, पूर्वचा पेपर एकच असतो, मुख्यचा जो पेपर आहे, मुख्यचे 2 पेपर असतात, पेपर 1 पेपर 2. पूर्वचा पहिला आणि मुख्यचा दुसरा, हे दोघांना विषय सारखेचे, फक्त काठिण्यमध्ये थोडी वेगळी आहे. फक्त मुख्य परीक्षेमध्ये पेपर 1 हा तुमचा फक्त मराठी आणि इंग्लिश विषयावरतीच आहे, जे की पूर्व परीक्षेला पेपर 1 ला नाही.
मग या 3 महिन्यामध्ये ह्या पेपर 1चा अभ्यास तुमचा होऊन जातो. ओके, मग आता पूर्वपरीक्षा पॅटर्न कसा आहे, जो की मुख्यचा दुसरा पेपर सुद्धा सेम विषयाशी संलग्न आहे. मग पूर्वपरीक्षा पॅटर्न बघा कसा असतो. तुम्हाला 100 प्रश्न आहे, 100 मार्कांना आहे, पदवीपर्यंतचा दर्जा आहे. माध्यम क्वेश्चन पेपरचा मराठी प्लस इंग्लिश दोन्ही माध्यममध्ये असतं, एका तासामध्ये सोडवायचा आहे, MCQ आहे. म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला आहे, 100 मार्कांना आहे आणि तुम्हाला 1 तास वेळ म्हणजे किती, 60 मिनिट वेळ आहे, म्हणजे 36 सेकंदामध्ये एक प्रश्न तुम्हाला सोडवायचा असणार आहे. सो प्रॅक्टिस जबरदस्त लागेल. ही एक्झाम तुमची ऑफलाईन असणार आहे, ऑनलाईन नाही आहे. MPSC घेते आणि ही ऑफलाईन होणार आहे. 150 दिवस तुमच्या हातात आहे. मग याचा अभ्यास करत असताना मुख्य परीक्षेबद्दल थोडक्यात तुम्हाला मी सांगून देतो. इथे मुख्य परीक्षा जी आहे ना, मुख्य परीक्षा बघा, सहाय्यक कक्ष अधिकारी, राज्य कर निरीक्षक, दुय्यम निबंधक यासाठी लेखी परीक्षा फक्त PSI जे चौथं पद आहे ना, याला लेखी पण आहे, शारीरिक पण आहे आणि मुलाखत पण आहे. शारीरिक 100 मार्कांसाठी असते, कमीत कमी 60 मार्क पाडावे लागतात, क्वालिफाईंग आहे. आणि मुलाखत तुमची 40 मार्कांची असते आणि लेखी परीक्षा सगळ्यांची 400 मार्काची, म्हणजे PSIचा 440 मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. म्हणजे लेखी आणि मुलाखतीचे मार्क पकडले जातात, शारीरिक चाचणी ही क्वालिफाईंग आहे. बाकी इथे फक्त 400 मार्कांची लेखी परीक्षा आणि 400 वरती तुमचं डायरेक्टली सिलेक्शन होतं. सेम गट क साठी सुद्धा तुम्हाला इथे 400 मार्कांवरती फायनल सिलेक्शन होतं. फक्त लिपिक हे पद आहे, कर आणि लिपिक यांची क्वालिफाईंग टंकलेखन चाचणी होते, बाकी 400 मार्कांवरती तुमचं फायनल मेरिट लावलं जातं. आणि AMVIचं 300 मार्कांवरती मुख्य परीक्षा 300 मार्कांची लेखी असते, 300 मार्कांवरती फायनल मेरिट लागतं. चला आता पूर्वपरीक्षेबद्दल तुमच्याशी बोलतो. फक्त अभ्यासक्रम जर आपण बघितला पूर्वपरीक्षेमध्ये एकूण सब्जेक्ट तुम्हाला पूर्वपरीक्षेला 8 अभ्यासायचे. बघा, इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थव्यवस्था आहे, चालू घडामोडी, राज्यशास्त्र म्हणजेच पॉलिटी, विज्ञान आहे, अंकगणित आणि बुद्धिमापन चाचणी आहे. 2024 ची ही एक्झाम आहे. 2024 लेटेस्ट एक्झाम बघितली आपण, तर ह्या 2024 मध्ये प्रश्न कसे विचारले तर प्रत्येक विषयावरती इथे प्रश्न विचारले. बघा, इतिहासावरती प्रश्न विचारले 10, त्यानंतर भूगोलवरती प्रश्न आहेत 10. बघा प्रश्नांची किती काय म्हणूया आपण त्याला वेटेज किती ते पण लक्षात घ्या. आता उरले 2 विषय फक्त 10-10 मार्कांना, 10-10 प्रश्न आहेत, 10-10 प्रश्न 10-10 मार्कांना आहे. बाकी इकॉनॉमिक्स मेजर सब्जेक्ट आहे, चालू घडामोडी मेजर आहे, पॉलिटी मेजर आहे, सामान्य विज्ञान मेजर आहे. प्रत्येकी तुम्हाला 15-15 मार्काचे 4 सब्जेक्ट आहे. आणि सगळ्यात मोठा जो वेटेज आहे ते म्हणजे अंकगणित बुद्धिमत्ता मिळून 20 प्रश्न विचारले. ह्या 20चं बायफर्गेशन केलं तर मेजॉरिटी जो आहे 13 ते 15 प्रश्न हे तुम्हाला इथे विचारले जातात बुद्धिमत्तेवरती, आणि साधारणतः 5 ते 7 प्रश्न तुमच्या गणितावरती विचारले जातात. या वेटेजनुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तुमचा विषय कोणता चांगला त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. पुढचा व्हिडिओ माझा याच्यावरतीच असेल की अभ्यास करताना कसा अभ्यास करायचा आहे, अभ्यास करताना काय लक्षात घ्यायचं आहे, अभ्यासाचं टेक्निक कसं असावं, पद्धत कशी असावी, हे पण पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. सध्या तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही इथे जर अपियर असाल आणि हे विषय तुम्हाला अभ्यासाचे असेल तर आता अभ्यासाला लागणं गरजेचं आहे, कारण जुलैमध्ये ही ॲड येणार आहे.
आता पुढचा प्रश्न तुमचा असेल की सर पूर्व परीक्षेतून किती विद्यार्थी मुख्य परीक्षेला जातात? पूर्व परीक्षेला फॉर्म भरणाऱ्यांची संख्या लाखात आहे. आता ह्या वर्षी जर आपण विचार केला, ह्या वर्षीची ॲड थोडी कमी जागा होती, तरी पण साधारणतः 2.5 लाख अंदाजे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. आणि 2.5 लाखातनं मुख्य परीक्षेला किती जाणार आहे? जेवढ्या जागा असतात त्याच्या जवळपास 15 ते 18 पट, जेवढ्या जागा असतात त्याच्या 15 ते 18 पट विद्यार्थी मुख्य परीक्षेला जातात आणि मुख्य म्हणून त्यांचं 400 मार्कांवरती सिलेक्शन होतं. काही PSI साठी जसं 440 मार्कांवरती आहे आणि AMVI साठी तुम्हाला 300 मार्कांवरती फायनल सिलेक्शन होतं. ओके, मुख्य परीक्षा पॅटर्न कसा असतो पुढच्या व्हिडिओत सांगतो मी तुम्हाला. सो आता समजून घ्या पूर्व परीक्षेचा सिलेबस काय, तुम्ही पात्रतेमध्ये वयोमर्यादा, एज्युकेशन काय लागतं समजून घ्या. तुम्ही जर बसत असाल तर अभ्यासाला लागा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सगळं सांगणार आहे, मुख्य परीक्षा पॅटर्न, अभ्यासक्रम, बुकलिस्ट काय, निवड पद्धत कशी, अभ्यास पद्धत कशी, कट ऑफ काय लागतो, पदांची संपूर्ण माहिती सांगणार आहे, पदोन्नती सांगणार आहे, पगार सांगणार आहे आणि तुम्हाला किती मार्कांचं टार्गेट ठेवायचं आणि किती पुस्तकं कसे वाचायचे, नोट्स काढायच्या का डिटेलमध्ये सांगणार तुम्हाला. ओके, सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक कर चला. आणि शेवटी जाताना सांगतो, तुम्ही जर इथे पात्र असाल तर अभ्यासाला लागा. तुम्हाला अभ्यासासाठी मार्गदर्शकाची गरज असेल तर इग्नाइट अकॅडमीची ही बॅच तुम्हाला 6999 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. बॅच 5 जुलैपासून चालू होणार आहे. पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी खास ऑफर आहे. आत्ताच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. मुख्य परीक्षांच्या पण इंग्लिशच्या आणि मराठीच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या घेण्यासाठी तुम्हाला ॲप डाउनलोड करावं लागेल. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल हा हेल्पलाईन नंबर आहे 8888996116, ह्या नंबरला डायरेक्टली कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.